नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज रात्री, मध्यरात्री आणि पहाटेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सव्वीस जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्रात ज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकॉन बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये किती पावसाचा जोर राहील हे पण सविस्तरपणे सांगितले आहे. मग चला तर पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे जाणून घेऊया. तर महाराष्ट्रामध्ये तीन ते पाचच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपात बघायला मिळणार आहे. जसे उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा ह्यावेळेस धरणगाव, एरंडोल, परोळा, अमळनेर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अरवी, बोकडूड, अंचाले मध्यम हलका राहील. धुळे, अंजंग, नवारी, कापडणे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नांद्राणे, जापुरे, जालोड, चोपडा, आव्हाड तुफान पावसाचा अंदाज या भागात राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भयंकर पावसाची शक्यता पहूर, जामनेर, भोवड या भागामध्ये आणि भडगाव, पाचोरा इकडे देखील बघायला मिळणार आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगवन, अंबाला, कन्नड, हतनूर मध्यम स्वरूपात राहील आणि पिशोर, फुलंब्री, बिरामगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूड, पाचोड, दाकेपाल, पैठण, अमरापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे तीन ते पाचच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. मंगळूर, रामशेखसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचोड जोरदार पावसाचा अंदाज राहील. गुलापांगरी, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाबडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा या बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज हा तीन ते पाचच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर तसेच भालगाव, जांभळी, अमळनेर मध्यम स्वरूपात राहील. वडवाणी, मांजलगाव, तळेगाव, शिरसतलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. धारूर केले हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, पेटुमरी, खोंडलवाडी, धर्माबाद हलका पाऊस या भागात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर हे मध्यम स्वरूपात राहील आणि आसपासचा परिसर मट्टा, परतुलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे.
बसमत, पूर्णा, नांदेड भागाला, हिंगोली, पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलक्या पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागावलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, मंगळपीर या भागातील मध्यम पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, परतूर, महसूल, मंगळपीर, कर्जनाखेडा तुफान पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवली, बाबरगाव, खामगाव, दिघी, नांदुर्णा, अडल बुद्रुक, दसराखेड तुफान पावसाचा अंदाज या भागात राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जमात, पलसी, अंद्रुणा, पात्रुडा इकडे भयंकर पावसाचा अंदाज हा तीन ते पाचच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. तसेच अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. परतूर, मडसूललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि कर्जना खेडा मुसळधार स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे नांदगाव खंडेश्वर, बडनेरा तसेच चांदूर, नांदगाव खंडेश्वर आणि फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, देवळी, कोल्हापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच उत्तरेकडे जोर कमी राहील. अंजनगाव, सुर्जी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी हलका राहील. चिखलदरा, चालदाण्याला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. उत्तरेकडे हलका मध्यम पाऊस राहील आणि नागपूर जिल्ह्याकडे कोडाली, काटोल, डोरली, कमलेश्वर, बडेगाव बिचवा मध्यम स्वरूपात राहील. हिंगणा, पाचगाव, कामठी आणि उटीबोरी, मुरीकोकाटे मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे जामणी, तुळजापूर, बारबडी, देवळी, कोल्हापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडनेर, हिंगणघाटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडकी, पुणे इकडे हलका पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे रुई, जवई, अर्णी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, पांढरकवडा या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा जोर तीन ते पाचच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. गोंदिया, भंडारा इकडे मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज. तुमसर, तिरा, चांगझरी, भंडारा, वर्धी, चिखली, महुदा, धर्मपुरी या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या भागातही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असून अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव आणि आजूबाजूचा परिसर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. हलका मध्यम राहील. तसे कोकण विभागातील पालघर, नाशिकचा काही परिसर मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, ठाणे, पालघरला हलका मध्यम राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे पुणे, अहिल्यानगरच्या भागातही ढगाळ स्थिती राहील आणि सोलापूर जिल्ह्याकडे ह्यावेळेस ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये सात ते आठच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. कोकण विभागातील दक्षिण भागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सात ते आठच्या दरम्यान राहील आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर या भागात हलका मध्यम पाऊस असून ढगाळ स्थिती देखील बघायला मिळणार आहे.
तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यात हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक जिल्ह्याच्या उत्तरेकडे मालेगाव, चाळीसगाव तसेच वैजापूर, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. धुळे, अंजंग, अरबी बोकुड ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आवड, आडगाव, हिरापुरा, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, नंदुरबार जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. तसेच जळगाव आणि धुळे जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि विदर्भातील अकोला जिल्ह्याकडे आणि अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्त राहील. तर अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगावला बोरगाव म्हणजे इकडे जोरदार स्वरूपात राहील. अरण आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव आणि बुलढाणा जिल्ह्याकडे मोताळा, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, अडल बुद्रुक, जळगाव जामोद या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला तुफान पावसाचा अंदाज आहे. आसेगाव, अंजनगाव, सोजी, अचलपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसे वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूर, गडचिरोली या भागात ढगाळ स्थिती आठ ते सातच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. नागपूर, गोंदिया, भंडारा इकडे ढगाळ वातावरण ह्यावेळेस असणार आहे. तर नऊ ते मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे हलका मध्यम राहील. आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर इकडे ढगाळ वातावरण राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात हलका मध्यम पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती हलका मध्यम राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे ढगाळ स्थिती असून अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज आहे. नांदेड भागाला यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली इकडे ढगाळ स्थिती ह्यावेळेस बघायला मिळणार आहे. तसेच मध्यरात्री ते पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा कोकण विभागाकडे जोर कमी राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड हलका पाऊस राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार हलका मध्यम राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावतीलाही ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. पुणे, अहिल्यानगरच्या भागातही हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. मात्र दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर इकडे ढगाळ स्थिती राहील. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.